जुन्नर तालुक्यातील Otur, खामुंडी, रोहकडी गावच्या हद्दीतील काही विहिरींवरील विद्युत पंपाच्या केबल वायर रात्रीच्या वेळी चोरी जात असल्याच्या फिर्यादी Otur पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर Otur पोलिसांचे एक तपासकामी पथक तयार करून रवाना केले असता त्यांना तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीद्वारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून केशव बबन काळे राहणार कुरकुंडी तालुका संगमनेर, किशोर सुरेश काळे राहणार भोजदरी तालुका संगमनेर, राहुल विठ्ठल काळे राहणार भोजदरी तालुका संगमनेर, दीपक तात्याबा डोके राहणार सावरचोळ तालुका संगमनेर यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवल्यानंतर सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून चोरीचा माल भंगार व्यावसायिक सोबरन राजाराम चौहान राहणार धारगाव तालुका संगमनेर, मुळगाव मध्य प्रदेश, विक्रमसिंग अमरसिंग राठोड राहणार आळेफाटा मुळगाव राजस्थान यांना विकले असल्याची माहिती दिल्यानंतर त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार Otur पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने, पोलीस हवालदार महेश पटारे, बाळश्राम भवारी, नदीम तडवी, नामदेव बांबळे, विशाल गोडसे, सुभाष केदारी, श्यामसुंदर जायभाये, पोलीस मित्र ईश्वर भवारी, पोलीस पाटील किरण भोर, विठ्ठल डोंगरे यांनी केली. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
Otur पोलीस स्टेशन हद्दीत Otur, रोहकडी, खामुंडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विहिरीवरील विद्युत मोटारीच्या केबल्स चोरी गेल्याच्या तक्रारी Otur पोलीस स्टेशन दाखल होत्या. त्या तक्रारींचा तपास आपल्याकडे चालू असताना पोक्सो गुन्ह्यातील एक आरोपी आपण अटक केला होता. त्या आरोपीचा मोबाईलचा तांत्रिक तपास केला असता त्याने त्याचे इतर 3 साथीदार यांच्यासोबत Otur पोलीस हद्दीमध्ये विविध ठिकाणी केबल चोरी केल्याचं निष्पन्न झालं आणि त्यांनी त्या केबल्स 2 भंगार दुकानदार यांना विकल्याचं देखील निष्पन्न झालं. यावरून चोरी करणारे 4 आणि भंगार दुकानदार 2 असे एकूण 6 आरोपी आपण अटक केलेले आहेत. सध्या 6ची 6 आरोपी आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. अशा प्रकारे आपण 1,40,000चा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. नमूद गुन्ह्याचा तपास पुढीलप्रमाणे चालू आहे.